आता बातमी आहे अर्थातच आजच्या dahihandi कार्यक्रमासंदर्भातली. वरळीच्या जांबोरी मैदानावरती दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईमध्ये जोरदार अशा पद्धतीनं dahihandi साजरी होते. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार हे तिथून प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. सध्या दहीहंडीचा उत्साह हा या जांबोरी मैदानावरती पाहायला मिळतोय. अनेक आणि वेगवेगळी पथकं जी आहेत ती सध्या वरळीतल्या जांबोरी मैदानामध्ये दाखल झाली आहेत. प्रत्येक जण आपला थरांचा हा प्रात्यक्षिक आणि थरांचा थरार सगळ्यांपर्यंत दाखवत आहेत. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अक्षय, अतिशय जोरदार अशी आपण बघतो वरळीमधली dahihandi असते, काय सध्याचं वातावरण?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मी सध्या वरळीच्या बावनचाळमध्ये आहेत आणि बावनचाळ येथे गेल्या 52 वर्षापासून पारंपरिक dahihandi उत्सव साजरा केला जातोय. अशा पद्धतीने जे या ठिकाणच्या संगीतावरती ताल धरला जातोय, गदा हवेत भिरकवल्या जातात आणि यानंतर या ठिकाणचे स्थानिक रहिवासी जे आहे हे रहिवासी थर रचून दहीहंडीला सलामी देतात. आपण बघतोय dahihandi देखील बांधण्यात आलेली आहे. हे सगळे गोविंदा पथक जे आहे हे मुंबईभर dahihandi फोडण्यासाठी, त्यासोबतच दहीहंडीतला जो दहीकाला आहे तो लुटण्यासाठी मुंबईभर बाहेर पडण्याच्या पूर्वी त्यांच्या होम ग्राउंडवरती अर्थातच त्यांच्या परिसरामध्ये dahihandi फोडतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बावनचाळ ही जी वस्ती आहे ही पारंपरिक गिरणी कामगाराची पहिली वस्ती म्हणून ओळखली जाते आणि यामुळं या ठिकाणचे थरावर थर भले भले उंच थर जरी लागत नसले तरी या ठिकाणच्या थरांना एक विशेष महत्त्व आहे. काही लोकांशी आपण या बातचीत करण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. नेमकं या बावनचाळच्या दहीहंडीचं वैशिष्ट्य काय? आता तुम्ही ठेका धरलेला आहे बँडच्या तालावर, काय तुमच्या या दहीहंडीचं पारंपरिक महत्त्व आहे?
हे आमची सुरुवातीपासूनची पारंपरिक पद्धत आहे. आज 52 वर्ष पूर्ण झालेत आमच्या गोविंदाला. पण आमच्या पूर्ण कॉलनीमध्ये आम्ही सकाळी हा फेरा असतोच आहे. फेरा झाल्याच्या आम्ही dahihandi फोडतो आम्ही सगळीकडे. हा,
आणि ही dahihandi फोडल्यानंतर संपूर्ण मुंबईभर आज वातावरण कसं असतं, कारण तुम्ही मुंबईतल्या हंडी देखील लुटाल.
खूप उत्साही वातावरण असतं आणि सध्या खूप छान मुंबईमध्ये सगळीकडे चांगले कार्यक्रम साजरे होतात तिथे.
अच्छा, एकूण आपण बघतोय गेल्या 52 वर्षापासून या दहीहंडीच्या माध्यमातून तुमच्या काय वेगवेगळं आकर्षण तुमचं असतं आणि आपण जर बघितलं तर ही बावनचाळ वस्ती, या वस्तीबद्दल काय सांगाल?
आमची बावनचाळची वस्ती आज 52 वर्ष ह्या सेंच्युरीची कॉलनी आहे. आज सुरुवातीपासून गिरणी कामगार इथे राहिलेला आहे आणि आम्ही ह्या गिरणी कामगारांची मुलं आज चौथी पिढी आज आमची इथेच आहे आणि पारंपरिक पद्धत आम्ही चालू ठेवलेली आहे अजून ते.
अच्छा,
आणि हा दहीहंडीचा कार्यक्रम आज लहान मुलांसाठी आम्ही हा उत्साहात साजरा करतो.
म्हणजे अजूनही जे एकूण चाळीचं वातावरण असतं जुन्या मुंबईसारखं ते इथं जपलं जातंय.
हा जपला जात आहे ते आणि
सर्व सण साजरे केले जातात, सर्व सण साजरे केले जातात इकडे गिरणी कामगारांच्या मुलं
सगळे सांस्कृतिक कार्यक्रम
होळीपासून
सगळे
वगैरे आम्ही साजरे केले
सगळे आमची,
सगळे वरळी.
जातात.
होळीपासून ते गोविंद्यापासून आमचा दिवाळी पूर्ण आमचे साजरे होतात इकडे.
तर आपण बघतोय सगळे सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने, कारण गिरणी कामगार जर म्हटलं तर आपण बघतोय मुंबईचा मूळ रहिवासी हा गिरणी कामगार होता आणि त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने ही परंपरा जपण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि याच परंपरेचं योगायोग म्हणता येईल प्रज्ञा, 52 चाळीत या गोविंदा जे उत्सव आहे या उत्सवाचं 52 वर्ष आहे.
नक्कीच अक्षय, मात्र हा उत्साह जो आहे तो येत्या काळात आणखीन टेपेला पोहोचताना आपल्याला पाहायला मिळेल. सध्या जर आपण बघितलं तर वरळीमध्ये किती पथकं दाखल झालेली आहेत आणि वरळीमध्ये यापूर्वी आपण राजकारण सुद्धा रंगताना पाहिलेलं आहे दहीहंडीच्या निमित्तानं, यावेळेला काय चित्र आहे?
एकूणच आपण जर बघितलं तर यावर्षीची dahihandi अत्यंत महत्त्वाची असणार आहे हे राजकीय दृष्ट्या, कारण दहीहंडीनंतर पुढच्या dahihandi पर्यंत म्हणजे हाही या पंचवार्षिकमधली राजकीय दृष्ट्या बघितलं तर शेवटची dahihandi असणार आहे. त्यामुळं अनेक राजकीय पक्षांकडनं गोविंदा पथक अर्थात गोविंदा हे तरुण मतदार असतात आणि यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न देखील केला जातोय. त्यामुळं दुसरीकडे आपण जर बघितलं तर वरळी असेल, बोरिवली असेल, ठाणे जे अलीकडच्या काळात हब बनलेलं आहे dahihandi उत्सवाचं, या सगळ्याच ठिकाणी मोठ्या पद्धतीने आयोजन करण्यात आलं. ठिकठिकाणी राजकीय पक्षांच्या जाहिराती आहेत. सगळ्यात महत्त्वाचं राज्याचे प्रमुख नेते जे असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, हे देखील अनेक दहीहंड्यांना हजेरी लावताना आपल्याला आज दुपारपर्यंत चित्र बघायला मिळेल. यासोबतच सेलिब्रिटी असतील, परफॉर्मन्सेस असतील, एकूण मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणि एक वातावरण बनवण्यासाठी जे काही करणं अपेक्षित आहे हे सर्व या dahihandi आयोजकांच्या माध्यमातून केलं जाईल. वरळीच्या राजकीय पार्श्वभूमी आपण म्हणतोय, मात्र वरळीत आपण जर बघितलं तर गेले 2 वर्ष जांबोरी मैदानावरनं वाद प्रतिवाद बघायला मिळते. सचिन अहिर यांच्या माध्यमातून जांबोरी मैदानात मोठ्या उत्साहात दहीहंडीचं आयोजन करण्यात येत होतं, मात्र गेल्या काही वर्षापासून ते आयोजन बंद झालं आणि दहीहंडीसाठी जांबोरी मैदान अनेक पक्ष हे आरक्षित करून ठेवतात, मात्र त्या ठिकाणी जाहीर असं dahihandi उत्सवाचं आयोजन केलं जात नाही, फक्त राजकीय शह काटशह देण्यासाठी आणि जांबोरी मैदान मिळून कुठल्या एका पक्षाला महत्त्व मिळू नये यासाठी हे मैदान फक्त आरक्षित करून ठेवलं जातंय. मात्र आज त्या ठिकाणची जर परिस्थिती बघितली तर जे वातावरण सचिन अहिर यांच्या आयोजनाच्या माध्यमातून बघायला मिळत होतं जांबोरी मैदानात, तशी चित्र आज जांबोरी मैदानावरती नाही आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र एकीकडे जर आपण बघितलं तर या वरळीमधलं जे चित्र असतं ते गेल्या काही वर्षांपासून म्हणजे आपण बघतोय की अर्थातच मुंबईमधले जुने मुंबईकर हे वरळीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि जसा तू उल्लेख सुद्धा केला होतास त्याच पद्धतीनं हे गिरणी कामगार सुद्धा मोठ्या संख्येनं आहेत, एकोपा सुद्धा मोठ्या प्रमाणात असतो. मात्र सध्या राजकीय वातावरण जे आहे ते मात्र चांगलंच ढवळून निघालेलं पाहायला मिळतंय. एकीकडे मनसेचा उमेदवार सुद्धा उभा राहणार आहे असं म्हटलं जातंय, तर दुसरीकडे अर्थातच ठाकरे गटाकडनं जोरदार तयारी होतीये आणि त्यामुळेच चर्चांना उधाण आलेलं आहे. मध्येच राष्ट्रवादीच्या दादा गटानं सुद्धा एंट्री घेतलेली आहे. या अनुषंगानं सध्या तिथली काय परिस्थिती?
अक्षय यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाही, मात्र ही दादरमधली आपण दृश्य बघतोय, एक पथनाट्य इथे सादर होत आहे.
जाशील तू. चल आता. ठाकूम माकुम ठाकूम माकुम ठाकूम माकुम ठाकूम माकुम, गोविंदा रे गोपाळा, ए गोविंदा रे गोपाळा, ए.
अरुण जरा आतमध्ये आहे ना.
बघितलं मंडळी, हे हल्ली असं चाललेलं आहे.
अरुण दा मागे जरा.
पूर्वीच्या काळी कृष्णाने रासलीला केल्या, त्याच्या त्याच्या लीला केल्या आणि लोणी आणि दही खाण्यासाठी त्या केल्या. पण आपण आज काय करतोय, या सणांचं बाजारीकरण करतोय, फक्त फक्त बिझनेस करतोय. 7 थर, 8 थर, 9 थर, काय थराला आता थर सीमाच नाही उरलेली आहे. आणि त्यामुळे हे अशा गोविंदांचे नाहक बळी.
तर वेगवेगळ्या